बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रात असलेल्या कुंभवली ग्रामपंचायत हद्दीतील ऐंशी हजार लिटर क्षमतेच्या पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीत केमिकल सदृश्य पाणी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या परिसरात मागील काही दिवसांपासून रात्रीच्या सुमारास कारखान्यांमधून घातक केमिकलयुक्त रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याचं उघड झालं असून यामुळे या परिसरातील हजारो नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या संदर्भात टाकीत केमिकलयुक्त रासायनिक सांडपाणी कसं आलं याचा शोध ग- सध्या बोईसर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी घेत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.